नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. हल्ली अनेक ठिकाणी अपघातांच्या घटना वाढल्याचं चित्र समोर येत आहे. या अपघातामध्ये मृत्यू झाल्यामुळं अनेकांचे संसार आणि हसता खेळता परिवार उद्ध्वस्त झालेल्या घटना सातत्याने समोर येत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्येही एका अपघातानं होत्याचं नव्हतं करून टाकले. एका अपघातामुळं दोन मुलावरचं आईचं छत्र हिरावून नेलंय. या अपघातामुळे सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. बघा नेमकी ही घटना कुठे कधी घडली आणि कशा पद्धतीनं हा अपघात घडलाय ते.
सोलापूर हैदराबाद महामार्गावर भीषण अपघात झाला असून सोलापूर शहराजवळ असलेल्या चंदनकाटा परिसरात बस व कल्याणहून सोलापूरला येत असलेल्या एस टीने दुचाकीवरून जात असलेल्या दाम्पत्याला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या शहनाज मेहबूब शेख वयवर्ष चौतीस राहणार कुंभारी दक्षिण सोलापूर यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर पती मेहबूब नबीलाल शेख वयवर्ष अडतीस राहणार कुंभारी दक्षिण सोलापूर हे गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात इतका भीषण होता की पतीच्या डोळ्यादेखत पत्नीचा चेंदामेंदा झाला. मिळालेल्या माहितीनुसार हा भीषण अपघात रविवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला. शहनाज शेख या मृत महिलेला दोन मुलं आहेत. चुलत बहिणीचे लग्न उरकून घराकडे जाताना हा अपघात झाला असून शहनाज शेख यांच्या मृत्यूने कुंभारी गावात शोककळा पसरली आहे.